2023मध्ये 17 ऑगस्ट 2023 रोजी आपल्या मुख्य श्रावण मासाला प्रारंभ होत आहे. त्यामध्ये पहिला श्रावण सोमवार 21 ऑगस्ट 2023 रोजी आलेला आहे. या श्रावण महिन्यामध्ये एकूण 4 श्रावणी सोमवार आले आहेत. प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवमुठीचे अत्यंत महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवपूजन करताना शिवामूठ कोणी अर्पण करावी, कशा पद्धतीने अर्पण करावी, किती वेळा अर्पण करावी, शिवाला प्रिय असणारे धान्य कोणते, हे अर्पण केल्यानंतर त्याचे काय फळ मिळते याची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर शिवामुठीबद्दल कोणतीही तुम्हाला शंका राहणार नाही. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर 2023मध्ये अधिक महिना आल्याने अधिक मास वगळता पहिला श्रावणी सोमवार 21 ऑगस्ट 2023 रोजी आहे. यानंतर दुसरा श्रावणी सोमवार 28 ऑगस्ट रोजी, तिसरा 4 सप्टेंबर रोजी आणि चौथा श्रावणी सोमवार 11 सप्टेंबर 2023 रोजी आलेला आहे. या श्रावण महिन्यामध्ये एकूण 4 सोमवार असणार आहेत. प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठेचे महत्त्व वेगवेगळे आहे. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी पांढरे तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्या सोमवारी जवस आणि पाचवा सोमवार आल्यास सातू अर्पित करावेत. श्रावण महिना हा शिवाला अत्यंत प्रिय असा महिना आहे. त्यामुळे श्रावणी सोमवारी शिवाची आपण अत्यंत मनोभावे आणि आनंदाने पूजा करत असतो. शिवाला जल आणि अभिषेक या दोन्ही गोष्टी अत्यंत प्रिय आहेत. तर श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवावर शिवामुठ अर्पण केली जाते. श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवाचे पूजन करून शिवाला शिवमुठ अर्पण करावे. जर तुम्हाला शक्य असेल तर श्रावण सोमवारी मंदिरात जाऊन शिवलिंगावरती शिवमुठ अर्पण करावी. काही कारणाने आपल्याला मंदिरात जाता येत नसेल तर तुम्ही घरामध्ये सुद्धा शिवलिंगावरती ही शिवामुठ अर्पण करू शकता. आणि जर आपल्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर मातीद्वारे आपण शिवलिंग तयार करू शकतो आणि त्यावरती शिवामुठ अर्पण करू शकता. तुम्ही मंदिरात जाऊन जर शिवामुठ अर्पण करणार असाल तर प्रथम विधियुक्त पद्धतीने शिवाची पूजा करा. गंध, पुष्प, अक्षदा, धूप, नैवेद्य अर्पण करावा आणि पूजा झाल्यानंतर मग शिवाला शिवमुठ अर्पण करावी. जर तुम्ही घरी शिवामुठ अर्पण करणार असाल तर शिवलिंगाची विधियुक्त पूजा करावी आणि गंगाजल आणि दुधाचा अभिषेक करावा, मग शिवमुठ अर्पण करावी. शिवमुठेचे हे व्रत विवाहानंतर पहिली 5 वर्ष श्रावण सोमवारी शिवामुठ व्रत केलं जातं. श्रावण महिन्यात येणाऱ्या 4 सोमवारी 4 प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केलं जातं.
तसं तर तुम्ही प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी शिवामूठ अर्पण करू शकता. तर शिवमूठ स्त्री पुरुष, विवाहित, अविवाहित, मुले मुली कोणीही वाहू शकतो किंवा ज्या स्त्रिया गर्भवती आहेत ते सुद्धा ही शिवामूठ अर्पण करू शकतात. पहिल्या सोमवारी शिवामूठ वाहण्यासाठी तांदूळ घ्यावेत. एका वेळी पूर्ण मूठ भरून तांदूळ घ्यावेत. शक्य असेल तर त्यावर पाणी घ्यावं, धान्य ओलं करून घ्यावं आणि ओम नमः शिवाय म्हणत देवाला हे धान्य अर्पण करावं. धान्य मूठ उभी धरून व्हावी आणि धान्य अर्पण करताना मुठीवर हळूवार पाणी सोडावं. धान्य अर्पण करत असताना एक शिवामुठेचा मंत्र म्हणावा. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वर देवा, मनातली इच्छा पूर्ण करे देवा, असे 3 वेळा म्हणावे. अशा पद्धतीने क्रमाने 3 वेळा शिवमूठ अर्पण करावी. एक वेळाही तुम्ही शिवमूठ अर्पण करू शकता, पण शिवाला 3 ही संख्या अत्यंत प्रिय आहे, म्हणून 3 वेळा शिवामूठ अर्पण करावी. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ. शक्यतो शिवामूठ वाहताना पांढरे तीळ वापरावे. तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस असे 4 धान्य शिवामूठ म्हणून व्हायचे आहे. कुमारिका आहे त्या विवाहाचा संकल्प करून देखील शिवामूठ अर्पण करू शकता. सौभाग्यवती स्त्रिया सौभाग्याचा संकल्प करून शिवामूठ अर्पण करू शकता. अनेक जण संतती प्राप्तीसाठी देखील शिवाला शिवामूठ अर्पण करतात. ज्या दिवशी तुम्ही शिवामूठ अर्पण करत असता त्या दिवशी उपवास जरूर करावा. शिवाचा अर्थच कल्याणकारी असा आहे. देव, दानव, दैत्य या सर्वांना आणि मानवाला देखील शिवाने अनेकदा वरदान दिले आहे. त्यामुळे त्यांना भोलेनाथ असंही म्हटलं जातं. जर तुम्ही घरी शिवलिंगावरती शिवमूठ अर्पण करत असाल तर ते धान्य गायीला द्यावे. अशा प्रकारे या शिवमूठ व्रताचं पूजन अवश्य करावं. श्रावणातील सोमवारी शिवमूठ अवश्य व्हावी. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.